N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. निवडणूक प्रचारात आमदार रघुवंशींची टीकास्त्र, ही लढाई पक्षात नाही, सेनेविरुद्ध गावित परिवार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रचारसभेला कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची उपस्थिती. मोहिदा चौफुलीवर भीषण अपघात, पदचाऱ्याचा मृत्यू, नागरिकांत संतापाची लाट. dondaicha येथे संविधान दिनानिमित्त कार्यक्रम उत्साहात. भारतीय संविधान हे लोकशाहीचे आत्मा, प्राध्यापक डॉक्टर एम एस उबाळे. खेडदिगर येथे भगवान बिरसा मुंडा पुतळा उभारणीसाठी प्रतिमापूजन, चौकाला भगवान बिरसा मुंडा चौक नाव देण्याची मागणी. आता सविस्तर बातम्या. nandurbar पालिका निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगत असून विविध पक्षांचे स्टार प्रचारक मतदारांना आकर्षित करण्यासाठी जाहीर सभा घेत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी यांच्या प्रचारात खासदार श्रीकांत शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी सभा घेऊन नागरिकांना मतदानासाठी आवाहन केले. या सभेत बोलताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गावित परिवारावर टीका करत ही लढाई फक्त पक्षाची नसून सेनेच्या विरुद्ध गावित परिवार आहे असे वक्तव्य केले. तसेच मायबाप मतदारांनी केलेल्या कार्यावर विश्वास ठेवत दोन तारखेला मतदान करून आपला कौल द्यावा असे त्यांनी आवाहन केले.
आमचे आमदार सुद्धा रस्त्यावर भेटतात, काही अपॉइंटमेंट नाही, मोबाईल नाही, काय नाही, काय नाही, दलाल लागत नाही आम्हाला भेटायला. आम्ही रस्त्यावर बसलोय नंदनगरीच्या जनतेसाठी आणि म्हणूनच एवढ्या आत्मविश्वासाने सांगतो की नंदनगरीची जनता आम्हालाच मत देईल याची खात्री आहे. शिवसेनेच्या नेतृत्वाखाली आमचा नेता एकदम भक्कम आहे आणि आमचा नेता या शहराच्या विकासासाठी आम्हाला सर्वतोपरी मदत करेल याची खात्री आमच्या मनामध्ये आहे.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे काम जेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री असताना करतायत, ज्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत वेगवेगळ्या तळागाळातील लोकांसाठी, मला वाटतं लोकांचा आशीर्वाद जो आहे हा शिवसेनेबरोबर आहे, लोकांचं प्रेम शिवसेनेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मॅक्झिमम नगरपालिकांवरती, नगर परिषदेवरती जे आहे ते शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे तो निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळेल. राज्यात अशी परिस्थिती.
Bureau report, N D T news.
तळोदा शहरात nagarpalika निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे आयोजित प्रचार सभेला राज्याचे कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी उपस्थिती दर्शवली. शहरातील नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती पाहायला मिळाली.
या तळोदा शहरामध्ये मॉडेल रस्ते तयार केले जातील. प्लॅनिंग करून डीपीआर तयार करा योगेशजी, डीपीआर तयार करा. आमची गोरगरीब जनता या ठिकाणी बसली आहे, त्यांच्या घराचा प्रश्न आहे, त्यांच्या घरं नावावर कशी होतील, ते काय राज्याकडे जात नाही, ते इथे जिल्हाधिकारीकडे जातात आणि जिल्हा जिल्हाधिकारी ते नावावर करतात. त्यामुळे ते प्रस्ताव नगरपालिकेकडनं तात्काळ प्रस्तावित करणं आणि जिल्हाधिकाऱ्याकडून त्याला मान्यता मिळवून देणं ही पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असते. घरकुलांच्या सुविधा मिळणं, धूळमुक्त या ठिकाणी शहर निर्माण करणं, गुन्हेगारी थांबवणं आणि अंडरग्राऊंड गटारी, कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते, स्वच्छ आणि सुंदर शहर, अशा प्रकारची प्रतिमा तुम्हाला दोन तीन वर्षामध्ये बघायला मिळेल हे मी सांगून ठेवतो तुम्हाला, तुम्ही लिहून ठेवा. पुन्हा जेव्हा विधानसभेच्या निवडणूक प्रचाराला मी जेव्हा येईल तेव्हा तुमच्यापैकी कोणीही मला प्रश्न विचारू शकतो, तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाचं काय झालं? अशा प्रकारचा कोणीही शब्द मला विचारू शकतो, कोणालाही अधिकार आहे.
की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या तळोदा नगरपालिकेला तुम्ही दिली तर या सर्वांच्या नाकावर टिचून आपण त्यांच्या मन त्यांना जेवढा निधी मिळणार असेल त्याच्या दहा पट जास्त निधी अजितदादांच्या माध्यमातून, आदरणीय पालकमंत्री कोकाटे साहेबांच्या माध्यमातून आपण या तळोदा शहरामध्ये आणणार आहोत. आज अर्थ अर्थमंत्री अजितदादा आपल्या पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत. भाग्यश्री ताई या केवळ तुमच्या माझ्या नेत्या नाही, तुमच्या माझ्या उमेदवार नाहीत, तर त्या आदरणीय अजितदादांच्या उमेदवार आहेत, आदरणीय कोकाटे साहेबांच्या उमेदवार आहेत. कोकाटे साहेबांनी सांगितलं की भाग्यश्री ताईंचं तिकीट हे फायनल झालं पाहिजे. आदल्या दिवसापर्यंत फायनल होत नव्हतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि कोकाटे साहेबांचं मला प्रेशर होतं. कोकाटे साहेब म्हणते, योगेश भाऊ सारखा कार्यकर्ता आपल्याला सोडायचा नाही, तू काहीही कर आणि योगेश भाऊंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आण.
दोन तारखेला आपल्याला घड्याळ या चिन्हावर सर्वांनी बटन दाबायचं आहे. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, शेजारी पाजाऱ्यांना सगळ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की घड्याळाच्या चिन्हाशिवाय आपल्याला या ठिकाणी पर्याय नाही. आणि त्या बॅलेट पेपरवर तुम्ही सगळे जाणार, जिथं मशीन असतं ना वोटिंगचं, त्या वोटिंग मशीन त्या वोटिंग मशीन मध्ये तुम्हाला तीन बटन दाबायचे, तीन. एक बटन दाबून मतदान होणार नाही.
Bureau report, N D T news. Shahada शहरातील लोणखेडा वळण रस्त्यावरील मोहिदा चौफुली येथे बुधवारी सायंकाळी सहा वाजता भरधाव ट्रकने रस्ता ओलांडणाऱ्या व्यक्तीस चिरडल्याची दुर्घटना घडली. धडक इतकी भीषण होती की संबंधिताचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. मोहिदा चौफुली ते चावरा स्कूल हा नेहमीच वर्दळीचा परिसर आहे. विद्यार्थ्यांची आणि पदचाऱ्यांची अखंड ये जा असतानाही या ठिकाणी अद्याप गतिरोधक उभारले गेले नसल्याची तक्रार नागरिक सातत्याने करत आहेत. वारंवार अपघात होत असूनही उपाययोजना न झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. Bureau report, N D T news. Dondaicha येथे श्रीमंत राजे दौलतसिंहजी रावल बी एड महाविद्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना प्राध्यापक डॉक्टर एम एस उबाळे म्हणाले, भारतीय संविधान हेच लोकशाहीचे आत्मा आहे. विविधतेने नटलेल्या आपल्या देशाला एकत्र बांधण्याचे सामर्थ्य संविधानात आहे. कायदे, मूल्ये आणि नागरिकांच्या अधिकारांचे संरक्षण यामुळेच लोकशाही बळकट होते. यावेळी प्राध्यापक, कर्मचारी व अनेक विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, N D T news. Kheddigar येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळा उभारणीसाठी आदिवासी बांधवांनी नियोजित जागी श्रीफळ फोडून प्रतिमा पूजन केले. प्रतिष्ठित नागरिक मंजुळाताई मुसळदे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिकांनी मुख्य चौकाला भगवान बिरसा मुंडा चौक नाव देण्याची आणि कायदेशीर परवानगी मिळताच पुतळा उभारणी सुरू करण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, N D T news.